गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. बांगलादेशातील हिंदूंवर होत असलेल्या अत्याचाराच्या विरोधात इचलकरंजीत सकल हिंदू इचलकरंजीच्या वतीने मानवाधिकार हुंकार मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. हा मोर्चा मंगळवार दहा डिसेंबर रोजी सायंकाळी चार वाजता शिवतीर्थ ते प्रांत कार्यालय या मार्गावर काढण्यात येणार आहे, अशी माहिती सनतकुमार दायमा बाळ महाराज यांनी पत्रकार परिषदेत दिली. बांगलादेशमध्ये हिंदू समाजावर होत असलेले अमानवीय अत्याचार हे मानवाधिकारांचं गंभीर उल्लंघन आहे. त्याविरोधात जागृती करणं आणि समाजाच्या भावना सरकारपर्यंत पोहोचवणं हा या मोर्चाचा मुख्य उद्देश आहे. भारतीय संविधानाने शांततापूर्ण निषेध करण्याचा अधिकार दिला असून नागरिक म्हणून आंतरराष्ट्रीय स्तरावर मानवी हक्कांचं संरक्षण हे आपलं कर्तव्य आहे. तसेच ज्या नागरिकांना मोर्चामध्ये सहभागी होता येणार नाही त्यांनी दंडावर काळी फीत बांधून बांगलादेश सरकारचा निषेध करावा. तसेच शहरातील मंदिरांमध्येही महाआरती घेऊन बांगलादेशातील हिंदू बांधवांसाठी प्रार्थना करण्यात येईल. हिंदू न्याय यात्रा दरम्यान प्रातिनिधिक स्वरूपात प्रशासकीय अधिकाऱ्यांना निवेदन सादर केलं जाईल. या माध्यमातून हिंदूंवरील अत्याचाराची दखल घेण्याचं आवाहन करण्यात येणार आहे. हिंदूंवरील अत्याचाराविरोधात जागरूकता निर्माण करण्यासाठी समाजातील सर्व घटकांनी या मोर्चात सहभागी व्हावं असं आवाहन आयोजकांनी केलं. यावेळी श्रीनिवास पंडित दास, प्रसाद जाधव, मंगेश मस्कर, पंढरीनाथ ठाणेकर, योगेश जेरे, विजय पाटील, सर्जेराव कुंभार, दत्ता पाटील आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते.
बांगलादेशमध्ये जो जिहाद्यांकडून हिंदूंची कत्लेआम होतीये, अत्याचार बलात्कार होत आहेत, जो अन्याय होतोय आणि चिन्मय कृष्णदास प्रभूजी यांना जी अटक झाली आहे आणि त्यांना वकील देखील मिळत नाही आहेत, हा जो हिंदूंच्यावरती अन्याय आहे हा अन्याय कुराण पुरस्कृत आहे, कुराणाच्या आदेशानुसार चालू आहे. जे काफर आहेत त्यांना जगण्याचा अधिकार नाही, ते मेले पाहिजेत, त्यांना मारलं पाहिजे, त्यांच्या आया बहिणींवरती बलात्कार केले पाहिजेत, या संदेशातून ही कृती घडते आहे. आणि म्हणून पाकिस्तानमधल्या बांगलादेशमधल्या जे हिंदू आहेत, जे मेले जात आहेत, जे रक्तरंजित होत आहेत, त्यांच्या समर्थनार्थ इचलकरंजीमध्ये हिंदू न्याय यात्रा मानवाधिकार हुंकार मोर्चा या माध्यमातून दहा तारखेला दुपारी तीन वाजता आपण शिवतीर्थावर सर्व हिंदूंनी जमावं आणि बांगलादेशमध्ये ज्या हिंदूंवरती अन्याय अत्याचार होतोय त्यांना आधाराचा हात द्यावा, अशी सकल हिंदू समाज इचलकरंजीच्या वतीनं मी विनंती करतो.
जय श्रीराम.
जय श्रीराम.